हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला ह्या केळीच्या कोक्यापासून, म्हणजे आमच्याकडे केळीचा कोका म्हणतात, नाहीतर केळफूल, तर ह्या केळफुलाची भाजी कशी करायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. कधी तुम्ही खाल्ली पण नसेल अशी भाजी आणि खायला पण छान लागती. तर ती मी तुम्हाला कसा सोलायचा ते पण दाखवणार आहे. तर ह्याची ही पानं काढून टाकायची, ही पानं काढून फेकायची आहे आणि ह्याची ही फुलं घ्यायची आहेत अशी ही. हे असं सोलून घ्यायचं आणि त्याचं आहे आतलं त्याची ही फुलं काढायची आहेत ही अशी. तुम्हाला अजून दाखवते. हे असं सोलून याची ही अशी ही फुलं काढून घ्यायची. याचं पान जोपर्यंत निघते त्याचं असं हे सोलून घ्यायचं आणि हे पान निघायचं बंद झालं की मग मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. हे जेवढं निघतंय तेवढं हे काढायचं आहे. आता थोडंसं कोवळं आलं आहे, आता हे बघू अजून आता निघतंय का थोडंसं. आणि ह्याला चीक असतोय, कसं काळा असं होतंय. हे निघायचं बंद झालं की मग हा सगळाच कोका त्यामध्ये चिरून घालायचा. आता निघत नाही आहे, आता हे कोवळंच आहे, हे आता शिजलं जातंय, त्यामुळे आता काढायचं नाही आहे. हे आता ज्या वेळेला आपण सोलून पूर्ण करणार त्यावेळेला ह्यामध्येच हा कोका सगळा चिरून घालायचा आहे बारीक. तर किती निघाले बघा हे, किती पानं अशी भरपूर निघाली त्याची. ही पहिली जून पानं, मग ही कोवळी पानं, हे भरपूर सारं निघालं. तर आता त्याच्या आतलं ते हे परागकण असते ते सोलून काढायचं. ह्यामधलं हा परागकण हे, कारण काही कडू असतं हे, हे त्या भाजीमध्ये टाकायचं नाही आहे हे. आता असं सर्व हे सोलून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून दाखवते मी. हे असं हे ह्याला आमच्या इकडं दात म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात ते सांगा कमेंट करून.
हे आतलं हे परागकण हे पूर्ण सगळं काढून घ्यायचं, कारण का हे कडू लागतंय, त्यामुळे हे काढून घ्यायचं. तर असंच हे आता मी सोलून घेणार आहे. हे म्हणजे जास्त कोळं कोळं झालं की हे आतलं निघत नाही आहे लवकर, पण जेवढं निघते तिथपर्यंत आपण हे काढूनच टाकायचं आहे. हे आणि निघायचं बंद झालं की मग यामध्ये सगळं चिरूनच टाकायचं आहे ते, म्हणजे भाजी करायची आहे त्याची सगळ्याचीच. यात असं सोलून घेतलेलं आहे परागकण ह्यामधलं. आता ह्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. हे असं चिरून घ्यायचं सर्व बारीक. आता हे आता चिरून झालेलं आहे. आता हे पाण्यामध्ये ठेवायचं रात्रभर. आता हा कोका राहिलेला हा कोळाच आहे, तर आता हा पण त्यामध्ये चिरून घालायचा आहे. असाच बारीक सगळा चिरून घ्यायचा. आता हे कोका राहिलेला चिकामुळे हात काळं झालं. हे आता बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये पाणी टाकायचं आणि आता हे रात्रभर असं भिजायला ठेवायचं. मग हे सकाळी आता हे काळं पाणी निघतंय. हे आता असंच ठेवायचं रात्रभर भिजायला. आणि ह्यामध्ये वाटाणा घालायचा, काळा वाटाणा, तो पण आता भिजायला घालायचा. रात्री पाण्यात घातलेला आहे भिजायला. आता हे बघा असं पिळून काढायचं हे पाणी. हे 2-3 वेळा हे पाणी पिळून काढायचं. असं थोडं काळं पाणी झालेलं आहे बघा. तर आता ह्याचं 2-3 वेळा पाणी काढायचं आहे, बदलून बदलून पाणी, आणि स्वच्छ धुवून घ्यायचं पिळून. असंच आता 2 वेळा धुवून घ्यायचं अजून. आता धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आता फोडणी करून घ्यायची आहे. तुमच्या क्वांटिटीप्रमाणे हवं तेवढं तेल घातलं तरी चालतं. आता त्यामध्ये तेल तापलं की मोहरी टाकायची. मोहरी टाकायची आहे 1 चमचा, जिरं टाकायचं आहे. आता लसूण टाकायचा आहे बारीक चिरलेला. त्याचमध्ये कांदा टाकायचा. कांदा थोडा जास्ती घालायचा, बारीक कट करून.
त्यामध्ये हळद टाकायची 1 चमचा, कांदा भाजलेला त्यामध्ये तिखट टाकायचं आहे चवीनुसार, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला. आता ह्यामध्ये केळीचं टाकायचं चिरलेलं बारीक, 3 पाण्याने स्वच्छ धुवून असं पिळून घेतलेलं आहे. ही भाजी म्हणजे थोडी काळी होती कारण का त्याला चीक असते. आणि ह्यामध्ये हा काळा वाटाणा टाकायचा, हा शिजवूनच घेतलेला आहे, रात्री भिजायला घातलेला. हा काळा वाटाणा घातला तरच ही भाजी छान होते. तर त्यामध्ये हा काळा वाटाणा टाकायचा. त्याला काय शिजायला उशीर लागत नाही. पाणी घालून बारीक गॅस करून झाकण लावून ठेवायचं आहे एक 5-10 मिनिटासाठी. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता ह्यातला काय वाटाणा शिजलेलाच आहे आणि त्या भाजीला पण शिजायला उशीर नाही लागत. आता त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. आता ह्याला मोठा गॅस करून एक उकळी काढायची आणि मग बारीक गॅसवर एक 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. त्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक उकळी आणायची मोठा गॅस करून. उकळी आली की 5 मिनिटासाठी मग बारीक गॅस करून झाकून ठेवायचं. आता भाजी शिजलेलीच आहे, खाण्यासाठी तयार आहे. त्यामुळे आता कोथिंबीर टाकायची, कसुरी मेथी पण टाकायची आहे. आता गॅस बंद करायचा, भाजी शिजलेलीच आहे. भाजी खाण्यासाठी तयार आहे. दिसायला जर काळी वाटत असली तर खाण्यासाठी छान वाटते अशी, म्हणजे छान लागते. एक भाकरी खायची तर तुम्ही 2 भाकरीच खाणार ह्या दिवशी ही भाजी जर केली तर. किती छान झालेली आहे भाजी बघा, खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण करून बघा. चपातीबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, छान लागते भाजी.
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.